मुनिजनांचा स्पर्श लाभता, पुनीत झाली रंगदेवता, पुनीत झाली रंगदेवता, उपकृत केले उपस्थितीने स्वागत सकल जनांचे, करू स्वागत सकल जनांचे. आपण येऊन उपकृत केले, आपण येऊन उपकृत केले, आशीर्वचना मन आतुरले, आशीर्वचना मन आतुरले, अभिवादन हे अमुचे घ्यावे स्वागत सकल जनांचे, करू स्वागत सकल जनांचे.
संस्कार धाम विद्यालय मराठी माध्यमचं वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी बा.वि.व.यु. सुधार संस्था संचलित संस्कार धाम विद्यालय मराठी माध्यम पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्यालय खरवली या शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन पार पडलं. या वार्षिक स्नेहसंमेलनाकरता प्रमुख उद्घाटक म्हणून माननीय गट शिक्षण अधिकारी श्री राजन सुर्वे साहेब, पंचायत समिती शिक्षण विभाग महाड, खरवली ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच चैतन्य म्हामुणकर साहेब, बा.वि.व.यु. सु संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय श्री नथुरामजी निंबरे, बीट बिरवाडीचे विस्तार अधिकारी माननीय श्री सुधीर सकपाळ साहेब, संस्थेचे माजी उपाध्यक्ष श्री कंक साहेब, संस्थेचे माजी सेक्रेटरी श्री नाईक, संस्थेचे सहसेक्रेटरी माननीय श्री काशीनाथ पवार साहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे शिक्षण तज्ज्ञ श्री चिरमे साहेब, इंग्रजी माध्यमाचे श्री प्री प्रायमरी विभागाच्या विभाग प्रमुखा आणि संस्थेस 2 गुंठे जागा बक्षीसपत्र करून देणारे कैलासवासी शंकर तरे यांचे कुटुंबीय आणि पालक, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख मनीषा जाधव, प्राथमिकचे मुख्याध्यापक श्री राजेश पाटील, माध्यमिक मुख्याध्यापिका भारती कदम उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा लेझिम पथकाच्या साह्यानं विद्यालयाच्या संकुलामध्ये स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात बोटॅनिकल गार्डनला कैलासवासी शंकर तरे यांचं नाव देण्याच्या उद्घाटन कार्यक्रमाने करण्यात आली. तदनंतर सर्व मान्यवर मंडळी वार्षिक स्नेहसंमेलन सोहळ्याच्या मंचाकडे मार्गस्थ झाले आणि दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करून वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाचं उद्घाटन श्रीफळ वाढवून आणि फीत कापून करण्यात आलं. यावेळी विद्यालयाच्या इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी सुंदर असं ईशस्तवन आणि मान्यवरांच्या स्वागताकरता स्वागतगीत सादर केलं.
मंचावर पोहोचताच मान्यवरांच्या हाती विद्यालयाचे कलाशिक्षक श्री शेंडल सर यांनी स्वतः बनवलेली एक वैशिष्ट्यपूर्ण अशी कार्यक्रम पत्रिका दिली आणि तिचं अनावरण करण्यात आलं. आर्ट आणि क्राफ्टचा उत्तम नमुना या निमित्तानं मान्यवरांच्या समोर प्रस्तुत करण्यात आला. तदनंतर मान्यवरांचा यथासांग शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका श्रीमती भारती कदम यांनी मांडले. पुढे दरवर्षीप्रमाणे संस्कार या नावानं हस्तलिखित विद्यार्थ्यांकडून तयार केलं जातं. या हस्तलिखिताचं मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. तसेच वार्षिक स्नेहसंमेलनाचं औचित्य साधून इयत्ता 10वी, 12वी आणि पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती यामध्ये विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. तसेच महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून विद्यालयाने तालुका, जिल्हा, विभाग स्तरावरती उत्तम अशी कामगिरी करत राज्यस्तरावर निवडीचा पराक्रम ज्या विद्यार्थ्यांनी केला त्यांचा देखील या ठिकाणी त्यांच्या आई वडिलांसह सन्मान आणि सत्कार करण्यात आला. या प्रसंगी या विद्यार्थ्यांना संस्थेकडून बक्षीस देण्यात आलं. विशेष बाब ही की या विद्यालयातील इयत्ता 10वीमध्ये शिकणारी कुमारी श्रद्धा सतीश देशमुख हिची भालाफेक या स्पर्धेमध्ये 17 वर्ष वयोगटात राज्यस्तरावर तिची निवड झालेली आहे. या गोष्टीचा संपूर्ण महाड तालुक्याला निश्चितच अभिमानाने आनंद झाला असल्याचं स्पष्ट उद्गार गट शिक्षणाधिकारी माननीय श्री राजन सुर्वे यांनी केलेत. महाड पंचायत समिती शिक्षण विभाग बीट बिरवाडीचे विस्तार अधिकारी माननीय श्री सुधीर सकपाळ साहेब यांनी शाळेच्या स्थापनेपासून ते आजपर्यंतच्या प्रगतीबाबत संस्थेचे व शाळेचे कौतुक केलं. शाळा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये उत्तरोत्तर प्रगती करत असून त्यामुळे खरवली गावाच्या नाव शैक्षणिक क्षेत्रात अभिमानाने घेतलं जात आहे. या खरवली ग्रुप ग्रामपंचायतीचा प्रथम नागरिक या नात्यानं शाळेला आवश्यक त्या सर्व गोष्टींची मदत करण्याचं काम ग्रामपंचायतीच्या मार्फत केलं जाईल असं आश्वासन सरपंच श्री चैतन्य महामुनकर यांनी आपल्या मनोगतात दिलंय. शाळेमध्ये विद्यार्थ्यांकरता व त्यांच्या कलागुण कौशल्याच्या विकासाकरता अत्यंत चांगल्या पद्धतीचं कार्य शाळेतील कर्मचारी करत असून त्याची प्रचिती वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये या विद्यालयाचे विद्यार्थी प्रावीण्य मिळवतात तेव्हा येत असते. तसंच संस्थेने देखील विद्यार्थ्यांच्या सेवा सुविधांकडे अतिशय काटेकोरपणे लक्ष ठेवून या शाळेचा परिसर अतिशय सुंदर, सुसज्ज आणि स्वच्छ ठेवला आहे. त्याबाबत देखील पंचायत समिती महाड शिक्षण विभागाचे गट शिक्षण अधिकारी माननीय श्री राजेंद्र सुर्वे यांनी आपलं मनोगत मांडताना सांगितलं व प्रशासन स्तरावर शाळेला शैक्षणिक प्रगती करता जी काही आवश्यक मदत लागेल तेही करण्याचं आश्वासन गट शिक्षण अधिकारी यांनी दिलंय. शेवटी आपल्या अध्यक्षीय भाषणात संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री नथुरामजी निंबरे सर यांनी विद्यार्थ्यांची प्रगती, त्यांचा विकास हाच आमच्या संस्थेचा ध्यास, शिस्त आणि संस्कार येणाऱ्या पिढीमध्ये रुजले पाहिजेत या उदात्त हेतूनं या खरवली गावात संस्कारधाम विद्यालयाच्या माध्यमातून आम्ही हे शैक्षणिक कार्य करत असल्याचं सांगितलं आणि शेवटी विद्यार्थ्यांना वार्षिक स्नेहसंमेलनाकरता शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचा शेवट कार्यक्रमाचे सूत्रसंचालक श्री जितेंद्र रेवाळे यांनी आभार प्रदर्शन मानून केलं. महाराष्ट्राची परंपरा, संस्कृती आणि इतिहास दाखवणारे गीत आणि नृत्य हा या वार्षिक स्नेहसंमेलनाचा मुख्य गाभा होता.
Sanskardham School Started in the year 2000 by the Bal Vidyarthi व Yuvak Sudhar Sanstha. The plan of the school has since evolved into the Banyan Tree now. Today the school has made extraordinary progress in the various fields under the guidance of Mr. Pawar sir and the Sanstha. The non-teaching, teaching, all the staff making the valuable contribution to the progress of the student and the school. The Sanskar Dham means Sanskar and discipline is a special identity of the Sanskar Dham school. In
आता शाळेचं नावच संस्कार धाम आहे म्हटल्यानंतर ती जोड मिळतच असेल, परंतु शाळेकडून संस्कार मिळतानाच पालकांचंही तेवढंच कर्तव्य आहे की आपल्या मुलांमध्ये संस्कारांची बीजं ही रुजवली पाहिजेत. कारण संस्कार हे केवळ शाळेमधून मिळत नाही, तर शाळेबरोबरच आपलं कुटुंब आहे आणि त्याचबरोबर ज्या परिसरामध्ये मुलं वाढतात तो समाज आहे. या तीन घटकांमधून मुलांवरती संस्कार रुजवले जातात आणि त्याच्यामुळं हे संस्कार ही तेवढेच महत्त्वाचे आहे. आणि
की ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा जसा माऊली बाळा. आणि असाच काही लळा जणू माझ्या शाळेने देखील मला लावला. तर मी एक सांगू इच्छिते की मी फर्स्ट बॅचची विद्यार्थिनी आहे, 2012 पासआउट. आणि त्यावेळेस शाळेची I think ही फक्त दोनच मजली शाळा होती आणि शाळेत प्रॉपर कम्प्युटर लॅब नव्हते, सायन्स लॅब नव्हते. पण हे नसताना देखील आमच्या शाळेने, माझ्या शिक्षकांनी आम्हाला खूप सारं गायडन्स केलं, खूप मार्गदर्शन केलं. जसं की मगाशी मॅमने देखील म्हटलं की मुलांच्या फॅमिलीमध्ये कोणताही बॅकग्राऊंड नाही आहे. सेम here की माझ्याही फॅमिलीमध्ये कोणताच बॅकग्राऊंड नाही आहे, एक शेतकरी कुटुंब. I feel proud की माझे वडील वेल्डर आहेत and my mother is home maker. But हे असताना देखील त्यांनी मला खूप उच्च दर्जाचे शिक्षण दिलं आणि हे सर्व श्रेय मी माझ्या पेरेंट्सना आणि माझ्या टीचर्सना देखील देते, कारण त्यांनी प्रत्येक वेळेस आम्हाला खूप छान गायडन्स केलं. त्यांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांच्या प्रेरणेमुळे आम्ही खूप म्हणजे चांगल्या ठिकाणी पोहोचलो आहोत. I would like to request, एक अपील करू शकते की संस्कारधामच्या प्रिन्सिपल्स किंवा टीचर्ससाठी की आता बरेचशी मुलं अशी आहेत जे की खूप सुंदर पद्धतीने पुढे त्यांच्या आयुष्यामध्ये खूप छान करिअर केलेलं आहे. You can call them. तुम्ही त्या मुलांना बोलवा शाळेमध्ये आणि आपल्या मुलांसाठी एक खूप छान असं मोटिवेशनल एक प्रोग्राम तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून मुलांना एक मार्गदर्शन, एक करिअर गायडन्स मिळेल. कारण की खूप साऱ्या सुविधा मुलांकडे आहेत, परंतु त्यांना प्रॉपर करिअर गायडन्स न मिळाल्यामुळे ते खूप मागे राहत आहेत. सो जे काही विद्यार्थी पुढे गेलेत आपल्या शाळेमध्ये, I feel very proud की आपल्या शाळेमध्ये बरेचसे मुलं आहेत, कोणी नेव्हीमध्ये गेलेले आहेत, कोणी NDA करून एअरफोर्सेसमध्ये गेलेले आहेत, कोणी प्रॉपर CA झालेले आहेत, कोणी इंजिनियर्स आहेत. So I would like to thank you my teachers first, कारण त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही खूप पुढे गेलो आहोत. आणि
मी काय आता सर्वांची नावं घेत नाही, कारण विद्यार्थ्यांची जी मानसिकता आहे ती शिगेला पोचली आहे, ते तयारी करून आलेले आहेत. हे उपक्रम शाळातून राबवले जातात, कारण मुलांच्या अंगामध्ये काही ना काहीतरी सुप्त गुण असतात. त्यांना जर आपण वाव दिला तर ते पुढे पुढे जातात. आपण टीव्हीवर पाहतो लिटिल चॅम्प वगैरे असे कार्यक्रम, छोटी छोटी मुलं कशा पद्धतीनं तिथे कार्यक्रम दाखवत असतात, तशा पद्धतीनं शाळेमधून देखील ही मुलं उत्सुक असतात. त्यांचं गुणगौरव करण्यासाठी, त्यांच्या पाठीवर थाप देण्यासाठी आपण सज्ज असलं पाहिजे. मुळात जन्मतः कुणी गुणवान नसतो, परंतु हळूहळू त्याच्यावर समाजामार्फत, पालकांमार्फत, गुरुजनांमार्फत ते सुंदर संस्कार कोरले जातात आणि तेच त्यांच्या आयुष्यभर त्यांना पुरेसे होतात. आणि म्हणून हे संस्कार पिढी होण्यासाठी केवळ शैक्षणिक ज्ञान असणं तेवढं गरजेचं नाही आहे, तर त्याबरोबर शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या देखील ती सुदृढ असली पाहिजे. जसं गायकवाड सरांनी 3 S सांगितले, तसं मी 3 H सांगेन. हेल्दी, हॅपी आणि हेल्पिंग. माणसानं हेल्दी असलं पाहिजे, आनंदी असलं पाहिजे आणि इतरांना मदत करणारे असले पाहिजेत. माणसाची प्रवृत्ती फार संकुचित आहे. माझा परिवार, माझी मुलं बाळं माझ्यापुरतं सीमित न राहता आम्ही समाजामध्ये जन्माला आलो, समाजाचं काहीतरी देणं लागतो, कुटुंबाचं देणं लागतो, आमच्या पाल्यांचं देणं लागतो. हे सर्व जबाबदारी पालकांना पार पाडावी लागते. मी अधिक वेळ घेणार नाही आहे. आपणा सर्वांना पुन्हा एकदा पालकांना, विद्यार्थ्यांना, कारण या विद्यालयाचे आधारस्तंभ आमचे विद्यार्थी आहेत. आज उज्ज्वला नाईकने जे इथं स्पाईक दिलं, खरोखर तिचा अभिमान वाटतो की या विद्यालयामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये ती शिकली आणि चांगली डिग्री प्राप्त करून आज सर्व्हिस करत आहे.